सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक गुजरात हायवेवर रविवारी पहाटेच्या सुमारास भीषण अपघात झाला. सापुतारा घाटात हा अपघात झाला. एका खासगी लक्झरी प्रवासी बस तब्बल 200 फूट खोल दरीत कोसळली. या अपघातात 7 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर इतर 15 प्रवासी गंभीररित्या जखमी झालेले आहे. जखमी प्रवाशांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती रुग्णालय प्रशासनाकडून देण्यात आली आहे. उपचारासाठी त्यांना नजीकच्या रुग्णालयात तातडीनं दाखल करण्यात आलंय. रविवारी पहाटे 5:30 वाजच्या सुमारास हा भीषण अपघात झाला. अपघात इतका भीषण होता की बसचे घाटात कोसळल्यानंतर अक्षरशः 2 तुकडे झाले. अपघातस्थळी तातडीनं मदत आणि बचाव कार्य सुरू झालं. या बसमधील प्रवासी नाशिकहून देवदर्शन आटपून गुजरातकडे देवदर्शनासाठी चाललेले असताना काळानं त्यांच्यावर घाला घातला. या बस अपघातात मृत्युमुखी पडलेले आणि जखमी प्रवासी सर्वजण मध्य प्रदेश येथील राहणारे आहेत. हा अपघात नेमका कशामुळे झाला हे अद्याप समजू शकलेले नाही. बस चालकाचं स्टेअरिंगवरील नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झाल्याची प्राथमिक शक्यता वर्तवली जाते. सध्या थंडीचे दिवस आहे, त्यामुळे अनेक भागात खास करून घाटमाथ्यावर मोठ्या प्रमाणात धुकं असतं, त्यामुळे सुद्धा हा अपघात झाल्याची शक्यता नाकारता येत नाहीये. हेमंत हडस, nashik news, Saputara.